आकृतीमध्ये आहे, आकृती.
हा ना,
हे बघ, सगळी गाडी लागले लक्झरी बघ ती.
तो मगाशी होतो आपल्या इथं.
पोलीस बघ, पोलीस बघतो.
मित्रांनो पुढे लाव. तर मित्रांनो आता आपण आलो आहोत गणपतीच्या दर्शनाला कणकवलीला. कणकवलीचा राजा काहीतरी तिकडे गेलो. इथून आतमध्ये गेट आहे. प्रथमेश आणि सचिन भाऊ आतमध्ये गेले दर्शनासाठी. या साईडला सगळे फुलांचे हार वगैरे. मी, कृतिका, प्रथमेश वगैरे सगळेजण आलो आहोत. ए इकडेच लाव, इकडेच लाव.
चल जाऊया.
लाल परी, लाल परी. हा एंट्रन्स आहे इथून. नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी श्रवण सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो अचानक भयानक आम्ही आलो कणकवलीमध्ये. कशाची म्हणजे माहीत नाही, घेऊन आली, पण जाऊ दे, आमच्या गाडीमध्ये पेट्रोल तर हिनेच भरणार, त्यामुळे काही
शॉपिंग, विंडो शॉपिंग साठी.
आणि गाडीला विंडो नाही म्हणून आम्ही शॉपिंग केली नाही.
टेन्शन नाही. तर आलो शॉपिंगसाठी झालं, म्हणजे बेड वगैरे घ्यायचं आहे त्यासाठी.
ए, घे, फोटो घे, फोटो घे.
आम्ही एक मिनिट फोटो काढतो.
अरे बोल ना, आज फुल आला पाहिजे.
तर फोटो वगैरे काढला. आपल्याला बेड घ्यायचा होता आणि आज आमच्याकडे भजन, त्यामुळे काहीतरी खाऊसाठी घ्यायचं आहे, त्यासाठी पण बघू. आणि आपण कणकवलीचा जो राजा आहे तो बघितला, तर तो जो पूर्ण कणकवली कणकवलीचा राजा जो बसवतात ना, ते पूर्ण आपल्या कणकवलीचे रिक्षा स्टँडवाले आहेत ना, ते बसवतात. तर मस्त होती मूर्ती. आपले कॉलेजचे म्हणजे शाळेचे गुरव सर आहेत, त्यांच्याकडून ती बनवून घेतली जाते. त्यांचं पण गणपती शाळा आहे तिकडून. तर आता आपण कणकवलीचा ब्लॉग सुरू करूया, चला. तर मित्रांनो गाडी लावल्यात मागे आणि आपण चालत निघालोय, कारण टेबल सीटनी इकडे अलाउड नाही, पोलीसवाल्यानी असतात म्हणून.
तो व्हिडिओ काढ, गायब बघ.
हा
सोना किती आहे बघ. हारचं दुकान आहे बघ.
होय होय, गोल्डन मॅन, कणकवलीतलो गोल्डन मॅन. इकडे भाजी वगैरे सगळी भेटते. आता आपण मेन बाजारपेठमध्ये येलो या चौकामध्ये. कोणतं चौक तो प्रथमेश? हा
दुकान
अरे चौकाचं नाव काय ते विसरले मी.
साहेब,
आचरा, आचरा साईडला जाऊ की रोड आहे, या साईडने आचरा मालवण आपण जाऊ शकतो.
साहेब पटवर्धन चौक.
हा आप्पासाहेब पटवर्धन चौक वाचून सांगितलं. आणि आपलं टॉकीज पण इकडेच आहे. तर प्रथमेश काही घेऊन जाता बघूया पहिले, कारण आपलं एक बेड बघूच होतो, त्यासाठी आपण इथे जाऊ खास करून. आणि मग आपल्या एक प्रसादी नेऊची. पूर्ण कणकवली चेंज झाली, पूर्ण कणकवली. प्रथमेश झोपलो होतो, झोपेतून उठून आणला का. आणि मुंबईवाले कसे पण गाड्या चालवतात जरा बेकार, काय खोळ्यासारखे काही करतात. हे बघा यांच्या चड्डीवरतीच घेऊन येलो आम्ही डायरेक्ट कनेडीतून. गाडी मागे लावून चालत चालत आम्ही येलो रामदेव फर्निचर मार्टच्या इकडे. बघूया इकडे विचारूया, इकडे प्राईस काढूया काय चालू आहे सध्या रेट. माझ्या मते तर दहा बाराच्या वरतीच असणार आहे त्या हिशोबाने. रामदेव फर्निचर मार्ट जा विचारून ये.
तिथं बाजूला हॉटेल
आणि या साईडला मंजुनाथ करून हॉटेल आहे, फेमस हॉटेल.
घेऊनच जायचं नसेल
ह्याच्याकडे पण नाही बघणार काय? काय आलं?
इथून घेऊनच जायचं, नसेल तर इथं बाजूला हॉटेल आहे.
हा हा जेवून जाऊ, खाऊन जाऊ काहीतरी तिखटसं खाऊ. गोड खाऊन खाऊन कंटाळले आता गणपतीमध्ये. काय
कार्ड स्वाईपची मशीन नाही आहे.
आणि लय लांब हा. रिलॅक्स हॉटेल आकृतीचा लय लांब हा.
तू आकृतीमध्ये कुठे नेलं आकृती? मग आपण तिथे का बाईक ठेवले?
पोलीस होते ना.
पोलीसवाले असतात ना, टेबल सीट not allowed.
यार चला ना मग जाऊया ना.
चला आता खाऊया काहीतरी आपण,
चल ना जाऊया.
आणि पुढे
खाऊया खाऊया.
जाऊया. जाऊया.
चला चालत राहूया, शिर्डीपर्यंत चालत जाऊ, शिर्डीपर्यंत चालत जाऊ. चला
काय ते पाय.
पदयात्री आली बघा, पदयात्री चालली आहेत, शिर्डीपर्यंत चालत चाललोय आम्ही दोघे.
ठीक आहे, चला चला हो
हा जाऊया, डोळे भरून बाबांना पाहूया. चला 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 शिर्डीला जाऊया, डोळे भरून.
भूक लागली.
नाही
स्वातंत्र्य एटीएम बघायचं.
वगैरे. माझा नवरा नाचलाय हे मला बारा दहा वर्षामध्ये पहिल्यांदा समजलंय की तो नाचलाय, आणि ते पण भजनात.
कसली प्राईस काय? याच्या आधी पण नाही, भांडूपमध्ये पण नाचलेला आठव.
मी नाही कधी बघितलं त्याला नाचताना.
हे व्हिडिओ टाकलेली मी,
तू गप्प बस, तू काय पण बोलू नको.
व्हिडिओ बनवता सगळे नाचलेले.
काही असू दे, मला माझा नवरा नाचलेला बघून.
ललित नाचला, काल पण नाचलं, याच्या आधी पण नाचलं. कोणी ज्यांनी ज्यांनी बघितला ललित नाचले त्यांनी कमेंट करा रे जरा, समजू दे.
नाहीतर असं आहे तर नुसतं काही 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 मी बिलीव्हच नाही करू शकत.
<laughs> करू शकता सगळेजण, बिलीव्ह करू शकता.
मी आजपर्यंत एवढ्या वर्षाच्या रिलेशनशिपमध्ये कधी त्या माणसाला हात वर करून असं नाचलेलं बघितलंच नाहीये.
लव्ह मॅरेज आहे.
हो, मग ही एटीएमच बघायला चालू ना,
ओके.
समजला ना?
काय बघताय?
प्रथमेश काही फिरवता तिकडे फिरत राहूया. चला चला झालोय किती बघा, मागच्या एकदम शेवटच्या ब्रिजपर्यंत आलो फ्लायओव्हरच्या. इकडून स्टार्ट होतो फ्लायओव्हर आणि इथून सरळ आपण गेलो की जानवली, हां जानवली मुंबई साईड, म्हणजे इकडे या साईडने मुंबई साईड, कोल्हापूर साईड, देवगड. आणि इकडून या सुगंधा स्टील फर्निचरच्या इकडे आलोय आपण. एवढं चालत आणलंय नाही इथे तरी भेटेल काय?
किलो बेड बघा किलो.
हा <laughs> बेड बहु किलो, बेड बहु किलो.
काय बेड बघू किलो.
हा
अच्छा बघू, तेच ते
ठोकून बिकून बघा. हा हे बघा असे बेड वगैरे, झोपून बिपून बघ. <laughs>
मी हाच घे.
झोपून बिपून बघा. खूप मोठं आहे, मोठं गोडाऊन आहे इकडेपर्यंत.
हा मोठा आहे, हा छोटा आहे, हा मोठा आहे.
चला बघूया कोणतं तरी डिसाईड करतील एक आणि घेतील.
पण मला कसं पाठीमागे हे नाही कळणार नाही.
फायनल झालं की आपण दाखवूया.
हा हा
सगळे आळसलेले आहेत रात्री भजना करून. फायनली मित्रांनो आपलं बेड घेऊन झालेलं असा आणि इकडे आता बिल बनवलं जातं. गेलो आता पार्टी, आता हॉटेलमध्ये जायचं. हां येस पार्टी. काय घ्यायचं वगैरे असेल तर नक्की यांच्या दुकानाकडे या. दुकानाचं नाव काय?
दुकानाचं नाव काय सांगा जरा, ज्यांना ब्लॉगिंग मध्ये चांगलं येत असेल सांगा.
काय दुकानाचं नाव?
सुंदा.
Sunda furniture.
Sunda furniture, Sunda steel furniture.
Sunda.
हां सोफा वगैरे काय काय म्हणजे
झाले आता तुम्ही फेमस.
आता तुम्ही फेमस.
हां स्टीलचं काय जे काय घ्यायचं असेल ना.
कणकवलीकरला फॉलो करा, तुमचं सगळं येत राहील.
<laughs>
मी यांचा व्हिडिओ बघितला कणकवलीकर. निखिल काय नाव आहे? वेगळंच नाव आहे.
नाही, तो निखिल.
कणकवलीकर आहे फक्त.
फक्त कणकवलीकर.
हां
इंस्टाग्राम वरती आहे ना?
इंस्टाग्रामवर कणकवलीकर झिरो सेवन आहे.
अच्छा, बघूया.
तर काय पाहिजे असेल तर नक्की यांच्याकडे येऊन घ्या, स्वस्तात मस्त.
करा ना तुम्हाला किती काय करा मी
हां, आणि ई एम आयवरती पण सगळं इकडे भेटतं ना? ई एम आयवरती आहे की?
हा, ई एम आयवर आहे, बजाज फायनान्सवर आहे, झिरो डी पीवर.
ओके ओके, बस, नक्की नक्की येऊन घेऊन जा.
नक्की या, नक्की नक्की या,
चलो भेटू परत. काय असेल तर हे कृतिका इकडेच या घ्यायला.
नक्की
<laughs>
आता आम्ही परमनंट ग्राहक झाले
काय
नक्की नक्की
तुमचे.
घ्यायचं असेल त्यांच्याजवळ ते म्हणजे.
नक्की नक्की या या.
ठीक आहे.
चालेल चालेल, thank you, bye bye.
Welcome welcome sir.
चला, बेडची पार्टी. नंतर आता हॉटेल मंजुनाथमध्ये एंट्री घेतोय खायला. फुल मुंबईवाले फुल करून टाकला पूर्ण. काय फुल झाला? फुल टेस्टी फूड भेटतं ना, टेस्टी फूड पूर्ण भरलाय बघा फुल.
दोन तंदुरी द्या.
हे गणपती आहे, दोन तंदुरी नको खाऊस. हा बघ काय बोलतो, दोन तंदुरी दे. <laughs> गणपती आहे बोललो, गणपती आहे बस. चलो नाश्ता करू. जेवून जेवून आहे, नाश्ता करून झालाय, दाबून झालं.
नाश्ता करून झालाय.
दाखवलं नाश्ता खूप काय काय होतं. मेंदू वडा, वडा, आणि काय म्हैसूर डोसा, हा मसाला डोसा.
म्हैसूर म्हणजे भाजी चपाती सारखाच होता तो.
एवढा खास नव्हतं ते, मुंबईची ती मुंबईचं असं एवढं काय नाही. पण झालं आपला नाश्ता वगैरे, आता निघूया घरी जाऊसाठी. धन्यवाद. तर मित्रांनो आता आपण आलो आहे सुरभी सुरभी बेकरीमध्ये गणपतीच्या भजनासाठी काय ना काय खाणं घेण्यासाठी.
लाडू वाटला त्यांनी, आम्ही आणलं नाही.
बघूया, पण गर्दी जाम आहे बघा. या गर्दीमध्ये आपलं काम होणार की नाही काय माहिती नाही, पण बघू काय घ्यायचं ते अजून फिक्स नाही. पॅटीस घ्यायचं होतं, पण पॅटीस घेतला तर खूप टाईम जाणार. आणि ललित वगैरे मागे हार वगैरे घेतात गणपतीसाठी. बघू काय भेटतं इकडे. पॅटीस नाही भेटणार यांच्याकडे ना?
समोसा
नाही, बंद.
समोसा पण आहे ना?
पॅटीस पॅटीस विचार ना.
पॅटीस नाही, समोसा काय आहे? कचोरी, कचोरी पण नाही.
चला कायच नाही, चल काहीच नाही, चल बाहेर. कायच नाही यांच्याकडे. एवढं मोठं दुकान टाकलं आहे. तर आपण दुसऱ्या बेकरीमध्ये गेलो, तिकडे बघूया काय भेटतं काय. या जर बेकरीत भेटलं तर चांगलं आहे, तर मग कनेडीशिवाय पर्याय नाही आपल्या. जे आता आपण गेलो ना मगाशी सुरभी बेकरीमध्ये, त्याच्याकडे काहीच नव्हतं. होती गर्दी, पण ते वेगळे लाडू वगैरे घेणार ती किंवा म्हणजे त्यांच्यासाठी जे सामान लागतं ते, पण बाकी आपल्या भजनाचं जे लागणार ते काहीच नव्हतं.
कचोरी पाव वगैरे पुढे जाओ.
कचोरी कचोरी थोडी घेणार आहे त्यांच्यासाठी.
कचोरी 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 घेवा काका, कचोरी घेणार आणि मी पॅटीस. पॅटीस भेटता की नाही का पण माहीत नाही.
पॅटीस आहे का भाई? हे बघा, इथे बरे काका.
पुढच्या दुकानात एकच सांगितलं, पुढच्या दुकानात.
एक घेवा.
त्याच दुकानात जाऊन विचारणार, बघूया भेटता का तिकडे.
तेवढे जातील ना.
आता प्रथमेश घेता गणपतीसाठी आणि फळं वगैरे. तर आता आपण आहोत शिवाजी महाराज चौकच्या इकडे.
हो, टाकता ना, किती वेळ लागतो?
खूप महागत, महागाई खूप आहे इकडे मुंबईच्या.
हम्म. दोन स्पॉट हा, एक कणकवली स्टेशन, ते स्टेशन होतं ना, आणि ते लव you Kankavli.
हम्म. हा, तिकडे फोटो काढायचा आहे.
हा तिथे आता अंधारात गडगुडू गुडू काय आला
<laughs>
मला ना. मी अं, काय बोलतात ते, अं, जसं मुंबईवरून आलो ना, तिथून ते इकडनं निघतानाच आहे ना, ती सगळी स्टोरी टाकणार आहे. अरे मग आम- म्हणजे भयानक, म्हणजे ना चोवीस तास लागले आम्हाला. तो एक मोठा भयानक होता.
मेन टास्क होता तो. चला घेतला एकदा तर चल लवकर.
याने दिले किती आणि घेतोय किती, तो देताना मोबाईलवर.
चलो घेतलेला, निघूया. कणकवली रेल्वे स्टेशन.
ट्रेन देखो.
ट्रेन पण निघाली. किती आता आपलं? आता आम्ही कनेडीतना ऑर्डर वगैरे दिलं. कणकवली एवढा फिरलो, एवढी फिरलो, एक ऑर्डर घेऊक तयार नाही कोणतीच गोष्ट. मंचकरकडे गेलो, तिकडे पण ऑर्डर नाही. मग आता काय राहिलं काय? मग डायरेक्ट कनेडीमध्ये ऑर्डर दिली मी पॅटीसची.
किती माणसांची?
साठ लोकांची दिली.
साठ लोकांची दिली.
किती वाजेपर्यंत देऊ देईल बोल?
नऊ वाजेपर्यंत.
नऊ वाजता.
ती साठच देणार होती.
हां
ती बोलली किती दिलेली? म्हणजे पन्नास. मी तर साठच करणार होती.
अच्छा, ते असं बोलले. ठीक आहे
हा, ती दहा वाढीव देतात ते.
ठीक आहे <laughs> ठीक आहे.
म्हणजे आता सत्तर देणार आहे का?
साठ साठ लोकांची ऑर्डर दिली आहे. आरती वगैरे करून आता जायचं घेऊसाठी ऑर्डर. आणि भजन एकदम लास्टला, शेवटपर्यंत येईपर्यंत किती लोक काय माहिती. आणि आता मी थांबलो केक घेऊसाठी सिया केक कॉर्नरच्या इकडे. इकडे बघा, प्रथमेशला घेऊचो केक. इकडे केक वेक घेऊया आणि निघूया घरी जाऊ. आणि डायरेक्ट रात्री येऊया ऑर्डर घेऊसाठी.
ते बारकेच आहे तो दुकान.